रात्रभर फोन चार्जिंगला लावून ठेवताय मग ही चूक पुन्हा करू नका. या घरात जे घडलंय त्या घटनेचा व्हिडिओ पाहून तुमचासुद्धा थरकाप उठेल. नक्की ही घटना काय आहे हे जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे ज्यामध्ये रात्रभर फोन चार्जिंगला लावला असताना ही घटना घडलेली आहे. तर सोशल मीडियावरती दररोज असंख्य व्हिडिओ व्हायरल होत असतात. वाईट वेळ कधी सांगून येत नाही, म्हणून नेहमी जबाबदारीनं वागणं गरजेचं असतं आणि कोणती दुर्घटना कधी घडेल हे सांगता येत नाही. अशातच एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. त्यामध्ये जे घडलं आहे ते खरोखरच तुम्हीसुद्धा विचार कराल त्यावरती. तर सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका घराला आग लागली आहे, पण ही आग नक्की लागण्याचं कारण काय आहे? या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका घरात रात्रभर फोन चार्जिंगला लावल्याने अचानक स्पार्क होतो आणि स्विचला आग लागते. स्विचला आग लागताच एक मोठा भडका उडतो आणि घरात सगळीकडे आग पसरते. घरातील फोटो, टी व्ही सगळीकडे आगीचे लोट पसरतात. या दरम्यान ही धक्कादायक घटना नेमकी कुठे घडली हे अद्याप कळू शकले नाही, परंतु या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होतोय. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ सर्पमित्र प्रवीण पाटील या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून रात्रभर मोबाईल चार्जिंगला लावून ठेवू नका, आग लागू शकते अशी कॅप्शन देण्यात आले आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होऊन चार मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू या व्हिडिओसाठी आलेत. की हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया देत म्हटलं आहे, पुन्हा कधी असा फोन ठेवत जाऊ नका, तर दुसऱ्याने व्हिडिओ बनवण्यापेक्षा ती आग विझून टाक अशी कमेंट केले. तर एक जण कमेंटमध्ये म्हणतोय व्हिडिओ एडिट केलेला वाटतोय. तर काहींनी कमेंट केले आत्ताच्या फोनमध्ये रात्रभर चार्जिंगला फोन लावल्यानंतर ते ॲटोमॅटिक चार्जिंग बंद होते, त्यामुळे अशा प्रकारची घटना होऊ शकत नाही. पण मित्रांनो काय सांगावं, कधी इलेक्ट्रिकमध्ये काय प्रॉब्लेम होईल आणि काय बिघाड होईल आणि आग लागेल याचीसुद्धा आपण शाश्वती देऊ शकत नाही. यासाठी सतर्क राहा, सुरक्षित राहा आणि आपली काळजी घ्या. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.